राम राम मंडळी, नुकताच सिकंदर शेख विरुद्ध दादा शेळके या कुस्तीची माहिती देणारा व्हिडिओ आपल्या युट्यूबवर प्रसारित करण्यात आला. हा व्हिडिओ प्रसिद्ध होताच कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने त्यावर प्रतिक्रिया दिल्या. काहींनी शुभेच्छा दिल्या, काहींनी अपेक्षा व्यक्त केल्या, तर अनेकांनी या कुस्तीच्या निमित्ताने भविष्यात पाहायला आवडतील अशा काही कुस्त्यांची नावेही सुचवली आहेत. या सगळ्या प्रतिक्रियांमधून एक गोष्ट ठळकपणे समोर आली. प्रेक्षक केवळ कुस्ती पाहणारे नाहीत, तर कुस्तीवर मनापासून प्रेम करणारे आहेत. या व्हिडिओ नंतर आलेल्या कमेंट्स पाहिले असता असे लक्षात येते की प्रेक्षकांचा दृष्टिकोन केवळ एका कुस्तीपुरता मर्यादित नाही, ते संपूर्ण कुस्तीला एक उत्सव म्हणून पाहत असतात. कोणती कुस्ती कुणाविरुद्ध झाली तर कुस्ती अधिक रंगतदार होईल, कोणत्या लढती पाहायला मोठ्या प्रमाणात गर्दी होईल, याचा विचार प्रेक्षक जाणून बुजून करत आहेत. ही बाब कुस्तीच्या दृष्टीनं अत्यंत सकारात्मक आणि आशादायक आहे. या चर्चांमध्ये प्रेक्षकांनी काही कुस्त्यांची विशेषतः शिफारस केली आहे. त्यामध्ये पाहायला गेलं तर सिकंदर शेख विरुद्ध महेंद्र गायकवाड, सिकंदर शेख विरुद्ध हर्षवर्धन सदगीर आणि सिकंदर शेख विरुद्ध रविराज उर्फ शिवा चव्हाण या कुस्त्यांची नावे वारंवार पुढे आले आहेत. प्रेक्षकांच्या या सूचना केवळ उत्साहातून आलेल्या नसून कुस्तीप्रेमींच्या अनुभवातून आणि अपेक्षेतून आलेल्या आहेत हे स्पष्टपणे जाणवते. या कुस्त्या झाल्यास त्या प्रेक्षकांसाठी निश्चितच पाहण्यासारख्या ठरतील, याबाबत अनेकांनी आपले मत व्यक्त केले आहे. अशा कुस्त्या मैदानात रंगल्या तर संपूर्ण मैदानाचा माहोल वेगळ्याच पातळीवर जाईल अशी भावना प्रेक्षकांमध्ये दिसून येते. आजच्या काळात कुस्ती केवळ एक खेळ न राहता ती परंपरा, संस्कृती आणि भावनांचा संगम बनली आहे. त्यामुळेच प्रेक्षक कुस्तीशी स्वतःला जोडून घेतात. युट्यूबवर आलेला प्रतिसाद हा केवळ ऑनलाईन आकड्यांपुरता मर्यादित नाही, तो प्रत्यक्ष मैदानातील उपस्थिती, उत्साह आणि चर्चांमध्येही दिसून येतो. एखादी कुस्ती आधीच चर्चेत आली तर तिची रंगत मैदानात अधिकच वाढते. प्रेक्षकांना काय पाहिजे याचा अंदाज आयोजकांना अशा प्रतिक्रियांमधून मिळत असतो, हेही तितकंच महत्वाचं आहे. अर्थात कोणतीही कुस्ती जोडताना अनेक बाबींचा विचार करावा लागतो. वेळ, उपलब्धता, परवानग्या, आर्थिक गणिते, तांत्रिक बाबी तसेच संबंधित पैलवानांचा होकार नकार या सर्व गोष्टी महत्वाच्या ठरतात. त्यामुळे प्रत्येक सूचना प्रत्यक्षात आणणे शक्य होईलच असे नाही, हेही सर्वांनाच मान्य आहे. मात्र तरीही प्रेक्षकांच्या भावना आणि अपेक्षा कुस्ती कमिटीपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. याच पार्श्वभूमीवर सर्व कुस्ती कमिटींना कुस्तीप्रेमींकडून नम्र आवाहन आहे की शक्य असल्यास आणि परिस्थिती अनुकूल असल्यास या सुचवलेल्या कुस्त्याही जोडण्याचा विचार प्रत्येक कुस्ती कमिटीने करायला हवा. अशा निर्णयांमुळे केवळ कुस्ती अधिक रंगतदार होणार नाही, तर प्रेक्षक आणि आयोजक यांच्यातील नातंही अधिक दृढ होईल. आज कुस्ती ही फक्त एका मैदानापुरती मर्यादित राहिलेली नाही. ती चर्चेत येते, व्हिडिओतून सर्वांपर्यंत पोहोचते आणि पुढील कुस्त्यांसाठी अपेक्षा निर्माण करते. म्हणूनच योग्य कुस्त्यांची निवड ही काळाची गरज बनली आहे. प्रेक्षकांचा आवाज ऐकून घेतला तर कुस्तीचा दर्जा अधिकच उंचावेल. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की कुस्ती ही फक्त जिंकण्याची लढाई नाही, तर ती विश्वास, परंपरा आणि एकत्र येण्याची भावना आहे. प्रेक्षकांच्या आवाजाला महत्व दिले गेले तर ही भावना अधिक बळकट होईल आणि कुस्तीचा उत्सव खऱ्या अर्थानं साजरा होईल. धन्यवाद.